अगदी फकीर असणाऱ्या माणसाला म्हणजेच बापूला. राजकारणात चाले गांधी जपाचाच मंत्र, राजकारणात चाले गांधी जपाचाच मंत्र, जगताना जीवनात सांगा कुठे ताळतंत्र, जगताना जीवनात सांगा कुठे ताळतंत्र. वापरती सदा सारे गांधी हुकमाचा एक्का, वापरती सदा सारे गांधी हुकमाचा एक्का, साधेपणी जगताना वाटे फकिरीचा धोका, साधेपणी जगताना वाटे फकिरीचा धोका. जगू जाता गांधी मार्ग, जगू जाता गांधी मार्ग, लई सतावितो गांधी, पेलवेना जीवनात जना भोगाचीच धुंदी, जना भोगाचीच धुंदी. अजबच व्यक्तिमत्व नाही पेलवत गांधी, अजबच व्यक्तिमत्व नाही पेलवत गांधी, अंगीकार जरुरीच संपविण्या अंधाधुंदी, संपविण्या अंधाधुंदी. आज गांधी द्वेषी बी, हे पुढं बघा फार महत्त्वाचं आहे आता. आज गांधी द्वेषी बी सांगतील गांधी महती, आज गांधी द्वेषी बी सांगतील गांधी महती, गांधीवादाचीच कास आहे जरुरी जगती, गांधीवादाचीच कास आहे जरुरी जगती. बापू बापू तुम्ही चाललेली पायवाट लई मोठी, बापू तुम्ही चाललेली पायवाट लई मोठी, हाती लागेच ना शस्त्र, हाती लागेच ना शस्त्र, नमविण्या वृत्ती खोटी, नमविण्या वृत्ती खोटी. धर्मांधांना येवो बुद्धी, हो त्यांची वृत्तीशुद्धी, धर्मांधांना येवो बुद्धी, हो त्यांची वृत्तीशुद्धी, वाढो संवेदनी वृत्ती, लाभो खळांनाही सुबुद्धी, लाभो खळांनाही सुबुद्धी. नमस्कार.
धन्यवाद सर.